नमस्कार, आपण पाहत आहात महारफ्तार टाइम्स. महारफ्तार टाइम्सच्या या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं स्वागत. श्री ज्ञानेश्वर विद्यालय तुरोरी येथे माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात साजरा. धाराशिव जिल्हा प्रतिनिधी. दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी श्री ज्ञानेश्वर विद्यालय तुरोरी येथे माझी शाळा माझा अभिमान या घोषवाक्याखाली माजी विद्यार्थी मेळावा अत्यंत उत्साहात आणि आनंदात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्रीमती अरुणाताई देवीदासराव जाधव माडीवाले यांनी भूषवले, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संस्थेचे सचिव तथा माननीय मुख्याध्यापक भातलोंडे सर होते. माननीय मुख्याध्यापक एस वाय जाधव सर, माननीय मुख्याध्यापक एच व्ही पवार सर, माननीय मुख्याध्यापक N M Mane sir, Gathade sir, Rathod sir, R G Mane sir, Deshmane sir, Tegade sir, K N Jadhav sir, B H Jadhav sir, Shivaji Jadhav sir, Dnyaneshwar विद्यालयाच्या मुख्याध्यापिका अहिरे मॅडम, पर्यवेक्षक Murme madam, Mohite madam, Abhijit Jadhav sir, Kalpana madam उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. मान्यवरांचे शाल, पुष्पगुच्छ, ट्रॉफी देऊन स्वागत करण्यात आले. माननीय मुख्याध्यापकांनी शाळेच्या प्रगतीचा आढावा घेत शाळेची यशस्वी वाटचाल मांडली. माजी विद्यार्थ्यांनी शाळेतील आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देत शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. दोन हजार तीन दोन हजार चार माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं एकुरगावाडी येथील तुळजाभवानी अपंग मतिमंद अनाथ मुलांचे बालगृह येथे अन्नदान आणि कार्यक्रमातून उर्वरित रक्कम देण्यात आली. हा स्नेह मेळावा यशस्वी करण्यासाठी संतोष जाधव, नीलकंठ लुगदे, शरद कदम, सुवर्णा जाधव, गोदावरी अंबुलगे, शिवकन्या स्वामी, शिल्पा पवार, सोनाली कांबळे, शिरीष तपसाळे, अमर शिंदे, अतुल जाधव, कृष्णा पाटील, बाबा पवार, अतुल मोरे, प्रकाश साळुंखे, राहुल सूर्यवंशी, बाळासाहेब माने, प्रफुल्ल साठे, विशाल वास्की, कमल जाधव, ज्ञानेश्वर मुचळंबे, गोविंद लवटे, अप्पा लवटे, निखिल माणिकवार, शकील मुर्मे, हाजी पिरजादे, गजू तपसाळे, शुभांगी मंडले, ज्योती गायकवाड, मनीषा जाधव तळभोगे, ललिता राठोड, कोमल कांबळे, शिल्पा माळी, चंद्रकांत पाटील, विठ्ठल पाटील, महेश पाटील, महेश थोरे, अभिजित इंगळे, चंद्रकांत टोंपे, सीताराम तांबोळकर, गुंडू लेंडवे, गणेश गायकवाड, लक्ष्मण जाधव, सोम कस्तुरे यांच्यासह सगळ्यांनी प्रयत्न केला. श्री ज्ञानेश्वर विद्यालय तुरोरी येथे माजी विद्यार्थ्यांचा माझी शाळा माझी जबाबदारी स्नेहमेळावा संपन्न झाला. महारफ्तार टाइमसाठी प्रतिनिधी राहिल पटेल, धाराशिव, उमरगा.
ज्ञानदीप संस्था संचलित ज्ञानेश्वर विद्यालय तुरोरी येथे आज दोन हजार तीन व चारचा दहावीचा आमचा स्नेह मेळावा साजरा करण्यात आला. अतिशय उत्साहात आणि आनंदात हा मेळावा यशस्वी करण्यात आला. या मेळाव्यासाठी सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, संस्थेचे अध्यक्ष यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम सर्व माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं, मुलं आणि मुली यांच्या वतीनं हा स्नेह मेळावा अतिशय चांगल्या पद्धतीने तुरोरी येथील ज्ञानेश्वर विद्यालयामध्ये पार पडण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमचे मित्र संतोष जाधव, निळकंठ लुगदे, शरद कदम, राहुल सूर्यवंशी, अमर शिंदे, गिरीश तपसाळे, कृष्णा पाटील, परत प्रफुल्ल साठे असतील व गोदावरी आंबुलगे, सुवर्णा जाधव, शुभांगी भोसले, शिवकन्या स्वामी या सर्वांनी व तसेच अ ब क या वर्गातील आमच्या सर्व दोन दहावीच्या दोन हजार तीन आणि दोन हजार चारच्या सर्वच विद्यार्थ्यांनी हा स्नेह मेळावा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. त्यांचंही धन्यवाद किंवा त्यांचंही अभिनंदन करणं माझं कर्तव्य समजतो. अशा प्र अशा प्रकारे हा खेळीमेळीमध्ये स्नेह मेळावा अतिशय चांगल्या उत्साहात आणि चांगल्या वातावरणामध्ये संपन्न झाला. धन्यवाद.
आज ज्ञानेश्वर विद्यालय तुरोरीच्या दोन हजार तीन चारच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा गेट टुगेदरचा कार्यक्रम अतिशय आनंदामध्ये पार पडला. आज दिवसभर या विद्यार्थ्यांनी अनेक प्रकारचे उपक्रम साजरे केले. त्यात त्यांनी अगोदर विद्यार्थ्यांचा परिचय दिला, आपापल्या कामाचा त्यांनी अनुभव या ठिकाणी एकमेकांना सादर केला. शेवटी उत्कृष्ट प्रकारचं प्रीतिभोजन सादर केलं. या कार्यक्रमामध्ये सर्व माजी शिक्षक उपस्थित होते. आजचा दिवस अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आणि आनंदाने पार पडला.
तसंच आज या स्नेहसंमेलनानिमित्त या दोन हजार तीन दोन हजार चारच्या बॅचने शाळेसाठी सहयोग म्हणून शाळेचे नाव, त्यानंतर शाळेला कलर देऊन सहकार्य केले, त्याबद्दल ज्ञानदीप शिक्षण संस्था तसेच श्री ज्ञानेश्वर विद्यालय तर्फे त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मी देतो.
आणि काय सांगाल गेट टुगेदरच्या संदर्भात?
आमची दोन हजार तीन दोन हजार चार बॅच एकवीस वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर आम्ही एकत्र येण्याचं नियोजन केलं आणि त्याला बरेच वर्षापासून जे नियोजन चालू होतं ते आज आमचं सक्सेस झालेलं आहे.
त्यासाठी सर्वांचे सर्व माजी विद्यार्थी, माजी शिक्षक, आजी शिक्षक, शिक्षक कर्मचारी यांचा आमच्यातर्फे सन्मान करून त्यांचा आम्ही आशीर्वाद घेतला आणि तसेच आम्ही जुन्या आठवणींना उजाळा दिला. परत आम्ही कायम असं भेटत राहू, आठवणींना उजाळा देऊ असं एक वचन घेऊन आम्ही इथून बाहेर पडलेलं आहे आणि सर्व आम्हाला गुरुजनांचं गुरुजनांचं मार्गदर्शन उत्तमरित्या लाभलं. तसेच आम्ही असं एकवीस वर्षात जसे गेले त्या पद्धतीने आता आम्ही वेळोवेळी भेटत चाललो आम्ही. धन्यवाद.
बस तब्बल एकवीस वर्षानंतर आपण सगळेजण इथं जमा होऊन, पाऊस येऊन पण सर्वांचं सहकार्य, सर्वांच्या उत्साहामुळे हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
तुम्ही दोघ तुम्ही दोघी पण या. दोघी राहिले, दोघी राहिले की.